नमस्कार, मी अनिल उपाध्ये. शिवसिद्ध बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. पाहूया आजची बातमी.
हातकणंगले तालुक्यातील रुकडी इथं 9 एप्रिल पासून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व क्रांतीज्योती महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त विविध कार्यक्रमाला सुरुवात झाली. या महोत्सवाची सुरुवात भीमगायिका कडूबाई खरात यांच्या भीमगीतांच्या कार्यक्रमाने झाली. रुकडी, तालुका हातकणंगले येथे भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, महात्मा फुले यांच्या जयंतीनिमित्त समस्त बौद्ध समाज रुकडी यांच्या वतीने सालाबादप्रमाणे याही वर्षी विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. यामध्ये विविध विषयांवर व्याख्यान, रांगोळी स्पर्धा, महिलांसाठी खास होम मिनिस्टर आदी कार्यक्रमांचे आयोजन केले आहे. तर 14 एप्रिल रोजी सायंकाळी ठीक 4 वाजता गावातून प्रतिमेची सवाद्य मिरवणूक निघणार असून भीम अनुयायांनी याचा अवश्य लाभ घ्यावा असे आवाहन समस्त बौद्ध समाजाच्या वतीने केले आहे. यावर्षीचे खास आकर्षण प्रसिद्ध भीमगायिका कडूबाई खरात यांचा भीमगीतांचा कार्यक्रम 9 एप्रिल रोजी सायंकाळी ठीक 7 वाजता मराठी शाळेच्या पटांगणावर आयोजित केला असून याचा मोठ्या प्रमाणात लाभ घ्यावा असे आवाहन समाजाच्या वतीने करण्यात आले आहे.
विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या 136व्या जयंतीनिमित्त तालुक्यातील रुकडी गावामध्ये बौद्ध समाजाने विविध उपक्रम राबवून, विविध कार्यक्रमाचे आयोजन करून जयंती मोठ्या प्रमाणात साजरी करण्याचा सुरुवात केली आहे. समाजातील ज्येष्ठ नागरिक असतील, समाजातील सरकारी कर्मचारी असतील, निवृत्त कर्मचारी असतील, निमशासकीय कर्मचारी असतील व समाजातील सर्वसामान्य लोक असतील, या सर्वांच्या पुढाकाराने, सर्वांच्या सहकार्याने जयंतीचा प्रारंभ 9 तारखेपासून भीमगीताच्या गायनाच्या कार्यक्रमापासून सुरुवात झाली कडूबाई खरात यांच्या. तिथून ते 9 तारखेपासून 17 तारखेपर्यंत या सर्व कार्यक्रमांचं आयोजन आहे. 9 तारखेला भीमगीतांचा कार्यक्रम झाला, 11 तारखेला रांगोळी स्पर्धा झाल्या, 12 तारखेला वक्तृत्व स्पर्धा झाल्या, 13 तारखेला संध्याकाळी व्याख्यानाचा कार्यक्रम आहे आणि 14 तारखेला सकाळी पुष्पार्पण, संध्याकाळी भव्य मिरवणूक सहवाद्यासहित आहे. 15 तारखेला समाजातील महिलांसाठी एक करमणुकीचा कार्यक्रम आणि त्यांच्या अंगातली कलाला वाव देण्यासाठी महिलांचा होम मिनिस्टरचा कार्यक्रम 15 तारखेला आयोजित केला आहे. त्यानंतर 16 तारखेला ऑर्केस्ट्रा कलापथक ठेवलं आहे. अशाप्रमाणे आणि 17 तारखेला संगीत खुर्चीच्या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. जास्तीत जास्त बाबासाहेबांचा विचार पोहोचण्याचा प्रयत्न मी अध्यक्ष नात्यानं समाजाची बॉडी असू दे, त्या सर्वांनी केलेला आहे. त्या सर्व कार्यक्रमास आयोजन म्हणून किंवा या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आणि सूत्रसंचालन आमचे मामा देवानंद कांबळे असतील, समाजाचे सर्व ज्येष्ठ सहकारी असतील, त्या सर्वांनी तितकीच मोलाची साथ दिली आहे आणि पुढे कार्यक्रम असेच शांततेत पार पडेल अशी अपेक्षा करतो आणि मी सर्वांनाच उद्याच्या होणाऱ्या जयंतीच्या शुभेच्छा देतो आणि थांबतो.